मित्रांनो नमस्कार. उद्या जे रेठऱ्याचं मैदान आहे तिथं 5 लाखाचं ज्यांनी पहिलं पारितोषिक मिळालं होतं तो राजा आणि सम्राट गाडी नानांच्या इथं कापूसखेडला आलेले आहे. उद्याच्या मैदानासाठी सज्ज झाल्या. तर उद्याचं नियोजन त्यांचं कसं आहे त्यांच्याकडनं जाणून घेऊया. चला, नमस्कार शेठ.
नमस्कार.
5 लाखाचं बक्षीस कराडातच भेटलं आहे ना पहिले, आणि उद्याचं पण मोठं मैदान आहे, तर कसं काय नियोजन, किती वाजता आलाय आणि कुठं आलाय काय?
हा. संध्याकाळी 8, 8:30, 7, 7:30, 8 वाजायला आलतो इथं नानाच्या इथं.
हा, राजा सम्राट घेऊन हीच गाडी पळणार आहे उद्या.
हा, राजा आणि सम्राट.
आधी तर शेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
तुम्हीच राजा सम्राटची गाडी पळवली आणि इतिहास घडला आपल्या इथं आहे ना, बाहेरनं गाडी येऊन एक नंबर केला.
हो हो.
केलेत, पण त्या दिवशी फरकान झाला ना का हो?
हा.
काय सांगाल गाडीबद्दल आपल्या?
गाडी चांगली पळती, कारण दोन्ही बैल पण शिस्तीचे पळणार आहे, त्याच्यामुळं अंतरना नंबर होतो.
उद्याचं काय नियोजन आहे? उद्याचं मोठं मैदान आहे, परत कराड भागातच चान्स भेटलाय ना याला, काय सांगाल?
हो हो. उद्याचा सम्राट आणि राजा घरचेच पळणार. चिमण्याला दुसरा पायरा करेल, चांगला टॉपचा पायरा आहे चिमण्याला पण. दोन्ही पण गाड्या चांगल्याच पळणार.
म्हणजे दोन्ही गाड्या फायनलला राहणारच.
हो.
ही तुम्ही म्हणजे तुम्हाला एवढा विश्वासच आहे बैलांवर नाही ना ड्रायव्हर, काय सांगाल त्याबद्दल?
बैलावर आपण जेवढे त्याच्यावर मेहनत घेतो ना, त्याच्यावर मग आपल्याला पण विश्वास आहे आणि बैल पण तसं काम करून धावते ना आपलं.
तुम्हाला एक विचारतो बघा ड्रायव्हर, तुम्ही गाडी पळवता, तुम्हाला मागण्या झाल्या का बैलांच्या आमच्या इथनं काय परत परत मोठ्या?
बऱ्याच मागण्या आहेत आता, फोन ते चालूच राहते सारखे.
त्या दिवशीपासून लई चर्चेत राहील ना 5 लाखाच्या मैदानापासून.
हा हा, सारखे फोन येतच राहते.
आणि ते गटाला कोण पब्लिक नव्हतं, आणि जे सेमीला तुमच्याकडे पब्लिक वाढलं ते फायनल पर्यंत वाढलं का हो?
हा, नाही, आम्हाला तिथं गटाला गाडी पळाली, आम्हाला विश्वास आला का बा गाडी फायनलला राहीन आपली, काहीतरी होईन.
आधीच कळलं होतं.
हो.
आणि सेमी काढल्या वाटलं एकच करते आज.
हा, सेमी काढले.
मुंबईत काय झालं म्हणले?
हा, मुंबईला आता मुंबईमध्ये कळणं पळणं म्हणजे एवढं सोपं नाही.
मुंबईत कडन लागल्यामुळं पब्लिक लय.
हा, लय पब्लिक राहते पाहिजे मुंबईची.
हा
मुंबई सारखी पब्लिक कुठंच राहत नाही एवढी जाम.
हा,
पब्लिकच साईडला होत नाही अजिबात.
मग त्यामुळे 3 झाला.
हा, त्यामुळं तीन झालं. जर बॅरिकेट असते ना, कडाना पण सुद्धा एक नंबर झाला असता. पब्लिकच लय आत होती पाठीमध्ये.
म्हणजे उद्या ठरवूनच आलाय तसं आहे ना, तिन्ही पहिल्या गुलाला राहणार उद्या.
हा हा.
ओके. आता बऱ्यापैकी संबंध ड्रायव्हरचा बैलावर जवळ कसे आहेत बैल, नेमकी पळाई कशी आहेत ती सांगा. खालनं पुढं मधी का प्रॉपर स्पीड आहे लास्ट एंड?
दोन्ही गाड्या इस्टार्टला बी आपला चिमण्या असा पळतो, कोणत्याच बैलाला ऐकत नाही. आणि हे जे ना, हे दोन्ही सारखे पळतच राहते. दोन्ही माग पुढं कोणता कमी जादा पळतो याच्यात कळतच नाही, सम्राटमध्ये आणि राजामध्ये. चिमण्या आता दुसऱ्या बैला बरोबर घालतो, चिमण्या कोणालाच ऐकत नाही खाली.
बरोबर.
हा,
तुमच्या इथं तसे सेकंदात कोणालाच ऐकत नाही चिमणे?
नाही नाही, आता इकडं बी कोणत्याच बैलाला ऐकत नाही खाली.
चिमण्याने इथं कुठं कुठं गुलाल गेला आणल्यापासून इथं?
इथं बरेच 3-4 गुलाल झाले चिमण्याचे. जिथं जिथं आणलं तिथं तिथं फायनलला राहिला.
म्हणजे उद्या तुम्ही तुमची तिन्ही घरची बैल उद्या रेठरेच्या मैदानात आहेत.
हो हो.
तिथं 5 लाखाचं बक्षीस झालं, कुठं कुठं गाडी राहिली काय?
5 लाखाचं मैदान झाल्यावर आमच्याकडं तिकडं पळाले, मग सम्राट आणि चिमण्या पळाला.
हा.
तिकडं पण नाशिकला एक नंबर फायनल केली तिथं. मग त्याच्यानंतर राजा आणि हे पळाले चिमण्या. पण थोडासा आमचा चिमण्या आजारी होता, त्यामुळं 2 नंबर फायनल झाली तिथं.
आता तुमच्या गाडीला स्पीड लागत होतं, पण पहिली चर्चेत नव्हती, पण कराड भागात पहिल्यांदा चर्चा झाली एवढी.
हा, कराड भागात.
काय झालं त्या दिवशी नेमकं, काय घडलं?
गड म्हणजे तर दोन्ही बैल चांगले पळाले गटाला, सेमीला, फायनलला. मग चर्चात आली गाडी.
नानांची आणि तुमची ओळख कशी झाली काय? या गोट्याला आला आज तुम्ही उतरला या भागात आपल्या.
नानाची आमची सिकंदर तिकडं बैल घ्यायला आलते नाना ते. मग सिकंदर दिला तेव्हापासून आमची ओळख चांगलीच झाली.
उद्याचं कसं काय नियोजन आहे उद्याच्या मैदानाचं रेठरेधरणचं?
नियोजन आता चांगलंच आहे, सम्राट सनराजाचं आहे, चिमण्यामध्ये दुसरा बैल आलेले.
हीच गाडी पळते का तुमच्या इथं आल्यावर राजा सम्राटच?
हा.
तुमचे ड्रायव्हर तुमचेच बंधू असतात ना काहीतरी?
हा, बंधूचे.
ते कुठे आहेत?
ते झोपेले तिकडं.
होय का?
हा.
प्रवास झाला किती होतो प्रवास नेमका तुम्हाला?
प्रवास तरी बी 450-500 येतो.
दहा उद्याचं काय करता एक नंबर उद्या?
बघा तुमच्या आशीर्वादानं.
पण पडली ज्या दिवशी जोपर्यंत तुम्ही आता आपल्या भागात चर्चेत नव्हता तेव्हा तुम्ही असं म्हणजे ठरवून आला होता की बाबा पहिरं दुसरं करायचं, ही गाडी घेऊन आला आणि त्या दिवशी पळाला डायरेक्ट?
आम्ही तिकडे केकवडीला गाडी पळाली होती ना, चांगली गाडी पळाली होती तिकडं. म्हणलं बाय मोठं मैदान आहे, आपली काहीतरी इथं चर्चा होईनच. आमची पण इच्छा होती बा आपली गाडी एक नंबरात पळाव, अशी चर्चा याव. त्यामुळं
तुम्ही चर्चा झाल्यापासून तुम्हाला पहिल्याचा फोन आला का आमच्या भागात बरंच?
हा, बरेच बरेच पायरे आले, पण पण लगी सारखे चालूच राहते असं काही नाही.
हा, मग तुम्ही आतापर्यंत कुठं कुठं उतरायचं का पहिल्यांदाच नानांची इथं उतरला असं काय?
इकडे कराड भागात पहिल्या वेळेस नानाचे इथे गोट्यावरच आलो समजा.
नाहीतर डायरेक्ट तुम्ही मैदानावर यायचा?
डायरेक्ट मैदान.
हा. कसं काय नियोजन आहे तरी उद्याचं? हीच गाडी का म्हणजे नेहमी हीच काची बदलून का पैर नसते तुमचं?
हा, बघ घरच्या तर तिन्ही बैल एक नंबरात पळते, मग याच्यातलंच काही माग मावरा करायचं, हीच गाडी पळायची आमची तिन्ही बैलाची. तिन्ही बैल का बरं मग एक नंबरातलीच आहे ना.
त्यामुळे तिकडे पण एक नंबर दिले का बैल तुमचे?
हा हा.
ज्यावेळेस तुम्ही 5 लाख घेऊन गेला त्याच्यानंतर तुम्हाला आमच्या इथं मेन मेन पायऱ्याला फोन आलाच असतील आहे ना? पण का कधी पळला नाही आमच्या इथं अजून पायऱ्यात कोणाच्या?
हा, आले. आपली पण गाडी चांगली पळते, मग त्यामुळं काही फोडायची इच्छा नाहीच आहे ना.
तरी कुठल्या कुठल्या मोठ्या पायऱ्यात पळायची इच्छा आहे तुमची?
मोठ्या आता साऱ्याचीच इच्छा राहते मोठ्या पायऱ्यात, पण आपली गाडी चांगली पळते मोठ्या पायऱ्यावर, मग त्यामुळं नाही पडत.
म्हणजे शक्यतो तुम्ही गाडी फोडणारच नाही आमच्या भागात आल्यावर, हीच गाडी पळवणार.
नाही नाही. हा.
आता आमच्या इथल्या माणसांचं नाना असं म्हणणं असतं का हो की बैल एकत्र राहिले की मन जुळते, काय होतं, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही जर? आमच्याकडे म्हणणं असतं माणसांचं.
हा, ते बरोबर आहे. बाई एकत्र बैल असले तर जसं बैलाचं मेळ बसतो बा, इतके खास बैल खारणं पळत नाही. आमच्याकडे पण तसंच आहे, पण आमच्या इथं गोट्याला अलग अलग बैल राहते.
मग तरी पण हे जोडा कसा काय पळतो? हा, म्हणजे पळायला फक्त एकत्र, बाकी सगळे वेगवेगळे.
सोबत नाही राहत. हा.
आता हे राजा नेमका कुठनं घेतला होता काय? आदतच आहे ना?
हा, आदत आहे, आदत.
हा, कुठनं घेतला होता काय?
यो निलेश काळे शिरूरून गेले.
हा,
माहिती ना तुझ्या?
त्यांच्याकडनं घेतला होता का?
हा.
म्हणजे आदतपणापासून स्पीड का तुम्ही घडवला काय त्याला राजाला?
नाही, आपण घडवला त्याला. हा.
तुम्ही घडवत घडवत तयार केला का?
हा.
सम्राटवर पहिल्यांदा कधी झुपला काय?
सम्राट सोबत सलबतपूरला मैदान होतं आमच्याकडं, तीन पेराचं, तिथेच झुपलं होतं सम्राट सोबत.
हम्म. हम्म. हम्म.
तिथं पण एक नंबर फायनल केली आदात मध्ये.
मला वाटते हा, तुम्ही जाऊ दे 5 लाखाचं बक्षीस घेतलं, आम्ही मुलाखत घ्यायला आलो होतो. माणसांचं प्रेम कसं वाटलं? वेगळंच झालं ना एकदम, सगळं वेगळंच घडलं ना?
हा हो.
तुम्हाला त्या दिवशी वाटलं होतं गटालाच गाडीला स्पीड लागले तेवढं, का तुमचं नॉर्मल स्पीड आहे तेवढं?
नाही, स्पीड चांगली, घाटाला सीमेला चांगली स्पीड लागलं होतं इथं पण गाडीला.
हा, नानांच्या कुठल्या बैलावर कधी पळायचं नियोजन काय पुढचं?
नानाला आपण सिकंदर दिले, त्याबरोबर तो आपला सिकंदर पण एक नंबरातलाच आहे, याच्या सोबतच पळत होता सिकंदर. आणि आपण तिन्ही बैलातून एकदा नियोजन करू.
बैलाला एवढ्या लांब प्रवासाचा काय त्रास होतो का? आता तुम्ही पहिल्यांदा झालाय नानांच्या कोट्यावर म्हणल्यावर काय काय होतो तरी?
हा, मग त्रास होणारच ना. असले गाडी सारखी उभे राहते, मग काही गतिरोधक त्याच्यावर मग बैलाला प्रॉब्लेम होतोच ना थोडा.
हा, तुमचं नेमकं काय असतं खुराक बिराक सगळं आमच्यापेक्षा वेगळं असतं ना, सगळं तिकडचं वातावरण चेंज होतं तुमच्या भागातलं.
दूध हे देते आमच्याकडे बा, दूध बदाम हे खवा.
खरी बैल तुमची कुठली सेकंदाची पळणार आहे का?
हा, सेकंदाचे.
हा, पहिल्यांदा तुम्ही इथं कराडात पळला तेव्हाच 3 फेऱ्यात पळला का ह्याच्या आधी पळला होता?
आमच्याकडे सेकंदाचाच बा. याच्या आधी पळाले.
कुठे पळला होता?
सलबतपूरला पहिल्यांदाच ही गाडी तीन फेऱ्यात पळाली.
तेव्हा. हा,
आपला राजा सम्राट पळेल होता, राजा पहिल्या वेळेस पळाला होता.
तुम्हाला म्हणजे शक्यतो आपल्या भागात आल्यावर आपल्या स्वतःचाच पायरा पळणार नेहमी आम्हाला दिसताना गाडी सम्राट राजाच.
पळतीन दुसऱ्या बायला सोबत बी पळतीन, त्याच्यातला विषय नाही, पण बा आपली गाडी.
आता नानांची तर उतरत आहे म्हणजे कालांतरानं बैल इथे थांबाय पण येतील आपली, जिथनं पुढे जर सलग मैदान असले तर.
हा हा. नानाचे आमचे संबंध आता चांगले झाले.
कशी वाटली तुम्हाला आमच्या इकडची माणसं काय?
एक नंबर स्वभाव आहे.
हा, नानांबद्दल दोन शब्द काय बोलाल बाबा?
हा.
आज नाना आहे ना इतक्या लांब माणसं एका विश्वासावर एवढ्या मोठ्या वस्तू घेऊन येते ना, काय सांगाल नानांबद्दल?
नानाचं ते नियोजन ते पण एक नंबर आहे. आम्ही असं विचार पण नव्हता केला, म्हणलं बा नानाची इथं असं साधं सिंपल आपल्या इतक्या माणसाची ते सर्व होणार नाही, पण सारं नियोजन आहे नानाची इथं.
हा,
म्हणलं आपले माणसं जास्त आहे, 10-12 जण आहे, त्यामुळं म्हणलं
अरे वा, तरी नानांनी सगळे नियोजन केलं का?
हा, सगळं एक नंबर नियोजन आहे.
नमस्कार नाना, काय सांगाल राजा सम्राट सारखी बैल तुमच्या दावणीला येते का विश्वासावर आहे ना एवढ्या, कसं काय आपलं नियोजन लागलं तुमच्या ओळख?
नमस्कार. काय आहे, बैल इथं ज्या वेळेला वडगावला पळायला आले त्यावेळी एक नंबर केला, तर मी काय मैदानाला गेलो नव्हतो, आमच्यातली पोरं गेली होती तिथं.
हा हा,
आणि गट पळाला त्यावेळेला जाऊन विचारलं कुठलं काय, तर ती म्हणली आम्ही संभाजीनगर. मग त्यावेळेला त्यांच्याकडं फोन नंबर पोराने घेतलं होतं. मग परत त्यांना फोन केला तर त्यांनी आम्ही एक दुसरा बैल घ्यायसाठी तिकडे संभाजीनगरला गेलो, तो बैल कॅन्सल झाला. मग ह्यांच्याबरोबर आमचं तिथं गेल्यावर फोनवरनं चर्चा झाली. मग ह्यांनी ह्या बैलातला जे एक बैल चांगला पळणारा मला सिकंदर म्हणून आहे पलीकडे, आणि दुसरे एक माऊली म्हणून तिथलाच एक दोन वासरं आदत घेतली, चांगल्या दराने घेतली आणि चांगली पळणारी वासरं आहे दोन्ही पण घेतली.
अरे वा. म्हणजे त्यांची पारख चांगली जुळली आपल्याला आहे ना.
हा, आणि यांची पारख, यांचं सगळं नियोजन अतिशय चांगलं आहे.
हा,
त्यामुळे ह्यांनी मला विश्वासानं ती दोन अतिशय चांगली वासरं दोन दिली ती आता 4 तारखेला पेटला आदतच्या अड्ड्यात पळणार आहे ती. त्यावेळेला तिने आमचा तिथं चांगल्या पद्धतीनं म्हणजे आमचं पाहुणचार वगैरे केला.
पाहुणचार गेला का सगळा?
या भागात त्यांना सांगितलं कधी आला तर या इकडं, म्हटलं तुम्हाला सगळे आपल्याकडे सोय आहे. मग परवा मुंबईच्या अड्ड्याला गेली ती, त्यावेळेला तिने तिकडून येताना मला फोन केला, नाना ते रेठऱ्याचा अड्डा किती आहे तुमच्यापासून? तर म्हटलं एक 10 किलोमीटर आहे. तर आम्ही येतोय. मी पण मुंबईला काल गेलो होतो, आत्ताच आलोय. तर ती कालच आली तिथे. <clears throat> इथं आली सकाळी, तो चिमण्या म्हणायचा बैल तो सकाळी आला तिकडून संभाजीनगरवरून. कालच्या नेता येते, आता उद्या अड्डा करून आणि कुठं असलं भागात करतील, नाही तर परत जाऊन परत येतील 16 तारखेच्या अड्ड्याला.
नाना माता सम्राट किंवा राजा आपल्या पण पायऱ्यात दिसेल की येणाऱ्या काळात,
होय, ते सिकंदर बरोबर पळवायचे ते आपल्या.
म्हणजे त्यांच्या त्यांच्या त्यांनी आपल्याला दिली वस्तू त्यातच का?
हो हो हो, ते त्यांना त्यांचा अंदाज आहे ना.
हा हा.
ते त्याच बैलातला बैल घेतला.
नाना काय सांगालो बाबा, ही गाडी बाहेर आली नाही तर धुमाकूळ घालून गेली. तुम्ही त्या दिवशी नव्हता मैदानावर, पण तुम्ही व्हिडिओ बघितले असतील, काय अनुभव कशी काय भेटत आपल्याला नेमकं?
मी सांगतो तुम्हाला, ह्यांच्या नियोजनात आणि आपल्यातल्या नियोजनात फार फरक आहे.
हा.
एकतर त्यांच्या तिकडं वातावरण फ्रेश आहे, यांचं खाणं वेगळं आहे, प्लस खुराक वेगळा आहे ती, प्लस यांच्या सगळे एकत्र बैल बांधल्यानंतर ती त्या बैलात एक खेळीमेळीचं वातावरण राहतंय. त्या पद्धतीचं वातावरण आपल्याकडे या बैलासनी मिळत नाही. आपली बैल अशी बांधून घालून दोन्ही दाव्यानं त्या बैलाला असं मुसकटून ठेवते, तिथं तसं नाही, बैल फ्रेश राहते. आणि खुराक आणि दूध आपल्याकडे शक्यतो कोण पाजत नाही. आणि जी मेन जे खाद्य आहे, खुराक आहे, ती महत्वाचं खुराकच आहे. हे वैरणी बैरणी आपल्याकडे वाडं वगैरे आहेत का नाही, ती घालत पण नाही.
आणि नाना बघितलं मी त्यांच्या वेळेत की गोट्या बिट्या बी आपल्याकडे एवढं मोठं स्टँडर्ड बिंडर्ड नसते आहे ना, आपल्या मसरांगत आहे का नाही?
नाही नाही नाही, एका दाव्यानं अशी रानात फिरत असते, मसरात असते, पण फ्रेश असते ते.
हा,
यांचं गोट्याकडे जास्त लक्ष नाही, यांचं खाद्य घालण्याकडे जास्त लक्ष आहे आणि त्यांच्याकडनं सराव करून घेण्याकडे याकडे जास्त त्यांचं जास्त.
म्हणजे डायरेक्ट खुराक, म्हणजे बऱ्यापैकी निसर्गात ठेवायचे का, ऊन वारा पाऊस सगळं.
हा हा, ऊन वारा संध्याकाळी सुद्धा बाहेर असते त्यांची बैल. हो हो, आणि इतक्या उन्हात सुद्धा बाहेर असते.
होय, थंडी असू द्या काय पण असू द्या,
हो हो हो, म्हणजे चांगल्या पद्धतीने नियोजन करते.
दिवस दिवसभर.
फक्त यांचं पळायला पाहिजे बैल, त्याला सगळ्या पद्धतीनं सलून ताणून काढायचा.
म्हणजे हे बऱ्यापैकी मोठ्या वस्तू घेण्यापेक्षा तयार करणाऱ्यांचं बरं असतं का नाना?
हा, तयार करणं यांच्यावर सगळीच अजून 3-4 वासरं घरात आहेत. पण आता काय आहे की ही बैल पळते त्यामुळे जर लक्ष इकडं आहे, त्यांच्यावर दुर्लक्ष असेल. पण ते
पण ना एका विश्वासावर आली की त्याच्याबद्दल काय सांगला बाबा, की विश्वास ठेवून तुमच्यावर इतक्या लांब आली गाडी आज.
काय आहे, इतक्या लांब आली म्हणजे आपलं बोलणं चालणं, त्यांना माझा स्वभाव पटला, आम्ही तिथे गेल्यावर त्यांना माझा स्वभाव पटला. तो त्यांचा सिकंदर द्यायचा नव्हता, पण एक स्वभाव माझा त्यासनी पटल्यामुळे तिने मला सिकंदर दिला, नाही तर ते बैलच दाखवत नव्हते कोणाला.
म्हणजे तुम्ही स्वतः तयार करून स्वतःच पळवता, द्याच्या नादाला नाही लागत.
हा, पण रात्री 12, 12:30 वाजता आमचा व्यवहार झाला.
नाही.
कालच?
नाही त्यावेळेला एक महिना झाला ना, पण तिने मला दिला बैल.
हा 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 ओके ओके.
त्यावेळेला आपलं आमचं सारखं फोनवर बोलणं चालणं राहायचं.
हा हा हा.
इकडं आली की मग मला विचारायचे, ह्यो बैल पायऱ्याला कसा, त्यो बैल पायऱ्याला. मी आपला जे काय आहे ते स्वच्छ त्यांना सांगत होतो. त्यामुळं ते आपल्या दावणीवर आले. ते
मुंबईचं काय झालं? मुंबईला त्या गाडीच्या मैदानाला गेला होता ना, काय झालं?
हा, मुंबईला गटाला सेमीला चांगली गाडी पळाली, फायनलला कडाला लागली होती गाडी.
हा हा.
1 नंबर तासाला, मग 3 नंबर झाला तिथे मुंबई.
मुंबईला पब्लिक लय आहे ना ना,
हा, पब्लिकनं 3 नंबर झाला.
लय पब्लिक मग त्यांचं दुपारीच बंद करायचं चाललो, त्यांचं खेळच बंद करायचं चाललो, पब्लिक ऐकत नव्हतं.
हो,
त्यात गाडीची कडाला येऊन 3 नंबर केला म्हणजे लय गाडी पळा.
पब्लिकनं दोन्ही.
कारण तीन फेऱ्याचं मोठं मैदान मुंबईत पहिल्यांदा झालं ना ना,
हा हा,
आणि मुळात पब्लिक तिथं मुंबईत जास्तच असतं.
नाहीतर काल गाडी.
दोन्ही एकूण बॅरिकेट होते, अख्खे बॅरिकेट तोडले पब्लिकनं मुंबईचे.
हा, आता तुम्हाला तुमच्या बैलांना एवढी खात्री आहे की तुम्ही ठरवूनच येता का आता नंबर फायनल तर करायचंच आहे ना, काय असेल ते?
आता तसं काय त्याच्यातलं काही नाही, असं कमी जास्त होऊन जातो बा, त्याच्यातला विषय नाही. जनावर आहे, काय आजार गिजार असल्यामुळे परवा जास्त त्याच्यामुळे होतं. पण बैलांना असं कुठंच नाही नाराज केला बा आम्हाला, जाईन तिथं फायनलला राहिले.
हा, उद्या तसं डोक्यात विचार आहेच काय ना, कारण कराड भागात दुसरं मैदान ना कराड भागातलं आपलं.
हा, दुसरा मैदान करा.
नमस्कार.
नमस्कार.
राजेश सम्राट सुट्टी नगर कुणाची करता सुट्टी का दोघांची पण आलटू पलटू कशी
दोघाची पण जे आला जे जे दिला जे सुट्टी काय
तशी कशी आहेत बैल नेमकी आपली सुट्टीला?
शान आहे एकदम.
हा, म्हणजे चालून पळून त्यांची ती सगळे एक नंबर.
हो.
त्या दिवशी तुमच्या डोक्यात काय होतं की बाबा आज 5 लाखाचं मैदान आहे किंवा कसं, त्या दिवशी तुमचा अनुभव काय होता एवढं पब्लिक क्राऊड बघून?
काय अनुभव आता, काय आपला काम आहे सुट्टी करायची केली.
म्हणजे शेट तुम्हाला ती तसं स्पीड गाडी तुमच्या आधी पण लागले तुमच्या इथं पण
हा, ते कॉडीला पण चांगले स्पीड लागलो होतं गाडी.
हो, लागले लागले.
किती सेकंड टॉपचा रेकॉर्ड आहे आता गाडीचा आपल्या?
सेकंदात आमच्याकडे ना कल्ला कमी जास्त राहते, त्यामुळं बरेच सेकंदात कमी जास्त होते ना, पण
तिथे शेत पल्ल्यावर.
हा, सुट्टीला कोण शान आहे तरी?
एक नंबरातच पळते बाहेर.
राजा शान आहे.
होय, आदत वयापासून.
आदात बस.
सुट्टी मेकर आज आदतपासून बैल पळतोय, तुम्हाला वाटतं इन फ्युचर मोठाच होईल?
हो, मोठं 100% मोठा आहे.
त्यांच्याकडे दोन मिनिटं. नाना म्हटलंय तसं काय विषय, सगळे घरातलेच होय?
<clears throat> बापने असं घरीच करतो बा, शिंग ही नाक्या गिक्या कोणला बाला काम मी घरीच करतो.
नाही काय सेटच तुमचा सगळा, म्हणजे सुट्टी मेकर बसला, ड्रायव्हर, काय काय सांगा की जरा.
ड्रायव्हर बी घरचाच आहे, सुट्टी मी पण करतो, अर्जुन भाऊ पण करते.
म्हणजे तुम्हाला घरचंच पाठबळ एवढं आहे की बाहेरचं नाही एवढं काय लागत?
घरचंच आहे सट, असं काही बाहेरचं नसलं बी काही नाही, हे नाही, सुट्टी मेकर ड्रायव्हर ते चट.
म्हणजे नाद म्हणून का आपल्या ह्याच्यावर सगळं चालतं असं काय?
नाही नाही, नाद म्हणून नाद.
हा, म्हणजे आपला व्यवसाय करत नाद करता.
<clears throat> त्याच्यावर समजा असं बा आपल्या खिशातले बी पैसे जात नाही, ते आपलं सारं देखील ते असं हा, नाद बी होतो.
त्याचं ते आपला नाद होतो बैलाचा बैलाकडे. पण नादात सगळी बैल तुमचीच आहे का? नाना म्हणजे तशी की प्रत्येक भावाचा एक बैल?
हा हा.
सगळं तीच.
हा.